D J Jack, Jack, Jack.
Good morning guys, तर welcome to माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आम्ही चाललो आता खरोशीला. आणि प्रेम सांग कशी घटना झालेली आहे आता आमच्यासोबत ते तुम्हाला लास्टला सांगतो, आता सांगून फायदा नाही.
लय मोठी घटना आले.
आता आम्ही थांबलो आता ओरिमॉलला, आमची गाडी लावली आम्ही. आणि आता एक प्रेमचा आणि माझा मित्र येतो, त्या गाडीमध्ये बसून जाणार आहे आम्ही.
आमची बीएमडब्ल्यू इथं लावले, कोणाला पाहिजे असेल तर चावी काय ना डायरेक्ट
हा डायरेक्ट घेऊन जा. मग मी चावी आणले वाटत थांब.
हा ये जा मग आता जा पटकन तो आता.
हा आता चावी विसरलो काय, तुम्ही चावी ना झाले परत. फायनली गाईज गाडी
अरे
आता दादा बघू शकतो आपण चष्मा घालून आणि प्रेम पण बसले मागे मस्त पद्धतशीरपणे चष्मा चष्मा घालून. तर फायनली मी पोहोचलोय गाईज, हे बघा. आणि फुल ट्रॅफिक आहे. प्रेम कसं वाटतं, काय आवड झाले?
लय बेकार वाटत, डोकावर झाले.
<laughs> ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे. काय तर मी फायनली पोहोचले आहो आणि जिओ पार्किंग भेटले. हे ट्रॅफिक बघून चक्कर आल तुम्ही.
या आईच्या लागल गेले. हे गाडी आताच वरती घे,
भावा गाडी आणू नका मोठ्या त्या स्कूट्या या.
गाडी पुढे ये, पुढे ये.
आणि बघा गाडी कशी लागली, साप जाईल. काय आम्ही आले आहो पण ट्रॅफिक लय चालायला लागा नाही. प्रेम कसं वाटतं येऊन?
एक नंबर,
एक नंबर ना, लय गर्दी आहे पण.
लय एक नंबर ना घरी.
हा हे काय बघ निसं गाड्या एवढं हॅपी झालं तर बाबा गेलो आता. काय बोलायचं गाईच, आले हो पण. हे बघा
नाही माझी केलंबा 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 माऊली, नाही माझी केलंबा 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 माऊली, नाही माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली, आई माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली. आई माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली, आई माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली.
काय आता केलंबा देवीचं दर्शन घेऊन इकडे आता चिंचवणला आलोय. <laughs> गप्पर काय पण नको बोलू.
काय ब्लॉग मध्ये बघायला काय
तर आपण दर्शन घेऊ आता मस्त की. आणि आपला पॉवर बँक पाठी असतो, कारण आपल्याला चार्जिंगची गरज लागते. पॉवर आपण ब्लॉक करतो बोलले आपली चार्जिंग काय राहत नाही. तर दर्शन घेऊन प्रेमचा कॉल आले कोणता तरी येऊ दे चला.
हॅलो, काय ये म्हणजे
तर मित्रांनो आपला इथे दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललो घरी आणि खूप मस्त पद्धतीने आपल्याला दर्शन झाला. आणि बघा म्हणजे सिटी बघा आणि तुम्हाला किती म्हणजे काय
स्वयंसेवक
स्वयंसेवक का? किती दिवस? नऊ दिवस का?
नऊ दिवस.
काय नाव सांगा, नाव सांगा.
काय स्वरूप अवधूत BHAVESH SINARE.
नाही रे काय? हा परत हा अरे घंटी असेल रे मंदिरान. हा चक्कर पाहिजे जा बॉल बॉल बरोबर पण.
ए सबस्क्राईब
हा
ए सबस्क्राईब
अरे भाई धन्यवाद.
ए big fan big fan bye big fan.
तोंडा कोण तोंडा कोण आहे
<laughs> हा भावेश नाही टाक भाई, भावेश नाही टाक. तर चला चाललो काही आम्ही आता घरी. प्रेम कसं वाटतं तुला?
एक नंबर.
जबरदस्त ना? चल रे भाई चाललो,
तर.
Bye bye. हा बाय बाय.
Bye.
हा बाय बाय.
मिस कर तुला मिस.
अरे पोरा ही त्यांचं हातवरती करतात ते बघता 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 बघा आहे काय आहे काय. चला काय चाललो घरी आता. तर फायनली आलोय गाडी आणि गाडी गेली. प्रेम मानो आता परत जाऊ आम्ही, एवढं काय ना. आमच्या आता दोन ते फेरे होतील आज, एक वेळेला एक फेरे होईल आणि इथे एक होईल, केलं मध्ये वेळेला एक होईल आज दोन वेळेला. आणि सिकली सुद्धा आज आपण सिकलीला जाऊच, मजा करायला, एन्जॉय करायला जाऊ, एन्जॉय करायला. आता होता घरी. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी पण करा. तर चला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
D J Jack, Jack, Jack.